तुम्हाला वन रँक वन पेन्शन मिळते का?
त्यासाठी मी आयुष्य पणाला लावलं. वन रँक वन पेन्शन, त्यासाठी मी उपोषण केलं आणि काही दिवस उपोषणाचे गेल्यानंतर मग सरकार जागं झालं आणि वन रँक वन पेन्शन हा कायदा लागू केला.
तुम्ही आत्तापर्यंत किती उपोषणे केली अण्णा?
आत्तापर्यंत माझ्या विचारप्रमाणे 22 उपोषणं झाले. 22. माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा, लोकपाल, लोक आयुक्त, एवढे सुंदर कायदे आहेत.